यावेळीही गणपतीचे विसर्जनच्या वेळी पैगंबर जयंती, ईद ए मिलाद एकत्र आल्याने मुस्लिम बांधवांनी मिरजेत गणरायाचे विसर्जन चांगले होऊ दे आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे संदेश देण्यासाठी मुस्लिम समाजाने ईद ए मिलादुन्नबीचा जुलूस सोळा तारखेला आहे तो दोन दिवस पुढे घेऊन एकोणीस तारखेला जुलूस घेण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या वेळी ही गणपतीचे विसर्जन आणि पैगंबर जयंती, ईद ए मिलाद एकत्र आल्याने गेल्यावेळीसुद्धा मिरजेत सर्व धर्म एकत्र राहत असल्याने गणरायाचे विसर्जन चांगलं होऊ दे, आपण दोन दिवस पुढे जुलूस घेऊन सगळे सण शांततेनं आणि भक्तिमय वातावरणात पार पडूया, यासाठी गेल्यावेळीसुद्धा ही आणि यावेळीसुद्धा मुस्लिम समाजाने हा चांगला निर्णय घेतला आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
सालाबादप्रमाणे मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे पैगंबर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जुलूस काढला जातो. मात्र गेल्या वर्षीपासून आज दुसरा वर्ष गणपती आणि पैगंबर जयंती मिळून येत असल्यामुळे आम्ही सर्व हिंदू मुस्लिम एकत्रित नांदत असताना त्या गणपतीला असू दे किंवा पैगंबर जयंतीला असू दे, कुठल्याही प्रकारचा गालबोट लागू नये म्हणून आम्ही या ठिकाणी मिरज शहरातले प्रतिष्ठित नागरिक तसेच मौलाना मौलवी यांना एकत्रित बोलवून चार ते पाच मिटिंगा घेऊन या ठिकाणी मिरजेमध्ये शांतता, सलोखा आणि आपण हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देण्याच्या या उद्देशाने आम्ही सोळा तारखेला पैगंबर जयंती असताना दोन दिवस पुढे ढकलून एकोणीस तारखेला या ठिकाणी पैगंबर जयंतीची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. सालाबादप्रमाणे ज्या मार्गावरून मिरवणूक जाते त्याच मार्गावरून जुलूसची मिरवणूक जाणार असून माझी सर्व मुस्लिम हिंदू सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे सालाबादप्रमाणे काढला जाणाऱ्या जुलूसमध्ये आपण सर्वांनीच या ठिकाणी सहभाग घ्यावा. जुलूस हा एकोणीस तारखेला सकाळी आठ वाजता बारा माम दर्ग्यापासून निघणार आहे आणि पारंपरिक मार्गानेच तो मिरासू दर्गा येथे पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी मिरासाहेब दर्ग्यामध्ये जुलूसची सांगता समारंभ होणार असून त्या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम बांधवासाठी प्रार्थना करण्यात येणार आहे. त्यानंतर के एम एम सुन्नी कमिटीतर्फे जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, तरी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा, उपस्थित राहावा असं मी मिरज शहर जुलूस कमिटी व के एम एम सुन्नी कमिटीतर्फे जाहीर करतो, आवाहन करतो.
प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आता शांतता कमिटी मिटिंग झाली या ठिकाणी आणि त्यामध्ये ठरलं की मोर आपलं गणपती आणि मिलादुन्नबी एकाच वेळेला यायला आलेत म्हणून तडजोड करून सर्व मिरजेतले काही मुस्लिम लोक जमा करून फौजदार साहेब जवळच निर्णय घेतला की जुलूस पण ज्या दिवशी जुलूस आहे अकरा तारखेला सोळा तारखेला जुलूस न काढता गुरुवारी एकोणीसला जुलूस सकाळी आठ वाजता बाराम दर्ग्यापासून निघून प्रत्येक वर्षी जसा मार्ग असतो त्याच मार्गावरनं सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. सर्व बंधू भगिनींनी तिथे यावं.